राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सहा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. नाशिक शहरात अवकाळी पावसानं थैमान घातलंय. एक तासाच्या जोरदार पावसामुळे शहरातील रस्ते जलमय झाले. नाशिक मुंबई महामार्गावरील द्वारका जवळच्या उड्डाणपुलावर पाणी साचलं असून वाहन चालकांना तीव्र कसरत करावी लागते. या दृश्याला पाहून एक वादग्रस्त प्रश्न निर्माण होतोय, हे उड्डाणपूल की स्विमिंग पूल? महामार्गाच्या संपूर्ण जलमय होण्यामुळे याचा वाहतुकीवर परिणाम झालाय. नाशिक सोबतच सांगली आणि जालनाही पावसाचा फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागलंय. द्राक्ष आणि डाळिंब अशा महत्त्वपूर्ण फळांच्या पिकांना गंभीर फटका बसलाय. याशिवाय रब्बी हंगामातील पिकांचंही मोठं नुकसान झालंय, ज्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. हवामानशास्त्र विभागानं याबाबत सतर्कतेचा इशारा दिला होता आणि दहा जिल्ह्यांना पुढील काळात अवकाळी पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. फेंगल चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा आहे. या चक्रीवादळाचा परिणाम राज्यभरात आढळून येतोय. परिणामी राज्यातील जवळपास सर्वच भागात ढगाळ वातावरण आहे. या तारखेपर्यंत राज्यात पावसाचा अंदाज. मुक्काम प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार राज्यात सात तारखेपर्यंत पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या पावसाच्या परिस्थितीला लक्षात घेत आगामी काळासाठी योग्य तयारी करणं आवश्यक आहे. सात डिसेंबर नंतर हवामान कोरडं होईल आणि नऊ डिसेंबर पासून राज्यात थंडीला सुरुवात होईल असा अंदाज त्यांनी वर्तवलाय. त्यानंतर नऊ डिसेंबर आणि चौदा डिसेंबर दरम्यान राज्यभर थंडी कायम राहणार आहे. याशिवाय पंधरा आणि सोळा डिसेंबरच्या आसपास परत एकदा राज्यात ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. लाडकी बहीण योजनेत काही अडचण नाही, फडणवीसांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेबाबत महाराष्ट्रातील राजकारणात हालचाल सुरू आहे. योजनेमध्ये महिलांना आर्थिक मदत देण्याच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. फडणवीस यांनी स्पष्ट केलंय की लाडकी बहीण योजनेमध्ये काही अडचण नाही. डिसेंबर महिन्यातील हप्ता तात्काळ महिलांच्या खात्यात जमा केला जाईल असं ते म्हणाले. यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेत महिलांना एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली होती. तथापि निकषाच्या आधारावर योग्य महिलांना त्या लाभाचा फायदा होईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. फडणवीस यांनी याबाबत आर्थिक सोर्सेसची योग्य रीतीने व्यवस्था करण्यावर भर दिला होता आणि आश्वासन दिलं होतं की या योजनेची अंमलबजावणी सुरूच राहील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत अधिक स्पष्टता दिली. त्यांनी सांगितले की आमच्या कॅबिनेटनं याबाबत निर्णय घेतलाय आणि महिलांना दिला जाणारा हप्ता तात्काळ त्यांच्या खात्यात जमा केला जाईल.
फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार योजनेची अंमलबजावणी सुरळीत होईल आणि त्यात कोणतीही अडचण येणार नाही. त्यानंतर शिंदे आणि फडणवीस यांचे योजनेच्या संदर्भातील यापुढील निर्णय आणि अंमलबजावणी कशी होईल यावर राज्यातील नागरिकांचं लक्ष लागलंय. तथापि फडणवीस यांच्याकडून आर्थिक सोर्स प्रबळ झाल्याच्या नंतर महिलांना एकवीसशे रुपये महिना देण्यात येईल असं मोठं विधान केलं. महिलांना असं वाटत होतं की सरकार स्थापन झाल्याबरोबर एकवीसशे रुपये महिना मिळेल, परंतु या आशेवर आता पाणी फिरण्याचं दिसतंय, कारण की फडणवीस यांच्याकडून यावर विचार करू असं वक्तव्य करण्यात आलंय. फैंजल चक्रीवादळाच्या अवशेषामुळे राज्यातील नाशिक, नगर, पुणे जिल्ह्याच्या काही भागात पावसाच्या जोरदार सरींनी हजेरी लावलेली आहे. यातच थंडी नाहीशी झाली असून सांताक्रूज इथं देशातील उच्चांकी सदतीस पूर्णांक तीन अंश तापमानाची नोंद झाली आहे. आज दिनांक सहा रोजी डिसेंबर दक्षिण मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. फैंजल चक्रीवादळ जमिनीवर आल्यानंतर तीव्रता ओसरून कर्नाटक किनारपट्टी लगतच्या अरबी समुद्रात चक्राकार वारे वाहत आहेत. यातच देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका हळूहळू वाढू लागलाय. गुरुवार दिनांक सहा डिसेंबर हरियाणातील हिसार इथं देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी सहा अंश तापमानाची नोंद झालेली आहे. राज्याच्या अनेक भागात ढगाळ अंशतः हवामान असून किमान तापमान सतरा अंशाच्या पुढे गेल्यानं थंडी गायब झाली आहे. उन्हाचा चटका वाढला असून उकाड्यातही वाढ झाल्याचं दिसून येत आहे. कोकणात उन्हाचा चटका चांगलाच वाढला असून गुरुवार दिनांक सहा डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये सांताक्रूज इथं देशातील उच्चांकी सदतीस पूर्णांक तीन अंश तापमानाची नोंद झाली आहे. रत्नागिरी इथं तापमान पस्तीस अंशावर पोहोचलं होतं, तर अनेक ठिकाणी पारा पुन्हा तिशी पार गेलाय. गुरुवार दिनांक सहा डिसेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये पुणे, नगर आणि नाशिक जिल्ह्यातील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार सरींनी हजेरी लावली. आज दिनांक सहा डिसेंबर रोजी राज्यात अंशतः ढगाळ वातावरणासह दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. यात प्रामुख्यानं सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.